श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 16 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. नामाशिवाय कशानेही खरे समाधान नाही.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. नामाशिवाय कशानेही खरे समाधान नाही. मनुष्य चूक करतो आणि देवा क्षमा कर म्हणतो, पण पुन्हा पुन्हा चूक करीतच राहतो. हे काही योग्य नव्हे. अशाने काही त्याला देव क्षमा करणार नाही. देवा क्षमा कर हे म्हणणे इतके सहज होऊन बसले आहे की त्याचा अर्थच आपल्या ध्यानात येत नाही. तो जर ध्यानात येत असता तर मनुष्य त्याच चुका पुन्हा पुन्हा न करता. अशा रीतीने आपण आपल्या बुद्धीच्या बळावर परमेश्वराला फसवू शकणार नाही. बुद्धीच्या जोरावर जर आपण माणसालाही फसवू शकत नाही तर परमेश्वर कसा फसेल? आपण आपल्या बुद्धीच्या जोरावर परमेश्वराची प्राप्ती करून घेऊ असे म्हणणे कदापिही योग्य होणार नाही. तेव्हा शरणागतीशिवाय मार्ग नाही, ते तुम्ही करा. समाधान काही परिस्थितीवर अवलंबून नाही. कितीही पुराणे वाचली, ग्रंथ मुखोद्गत केले, प्रवचने ऐकली तरी मनाला समाधान लाभणार नाही. त्याचप्रमाणे थोडे तरी आचरण केले पाहिजे, नामात राहिले पाहिजे. नामाशिवाय इतर कोणत्याही गोष्टीने पूर्तता येऊ शकत नाही. नामाशिवाय खरे समाधान मिळणार नाही. तेव्हा तुम्ही भगवंताला अनन्य भावाने शरण जाऊन त्याचे नाम आवडीने आणि सतत घ्या. एक गरीब वारकरी पंढरपूरला चालला होता. मोठ्या कष्टाने तो पायी चालला होता. वाटेत एक रेल्वेचे फाटक लागले. ते बंद होते म्हणून तो थांबला. इतक्यात तिथे एक मोटार येऊन उभी राहिली. आत एक मोठा श्रीमंत माणूस बसला होता. तोही पंढरपूरला चालला होता. वारकऱ्याच्या मनात आले, देवा तुझी एवढी निस्सीम भक्ती मी करतो, परंतु माझी ही दशा आणि हा लबाड व्यापारी याला मात्र तू सर्व ऐश्वर देऊन आरामात पंढरपूरची यात्रा घडवतोस. काय तुझा हा न्याय? एवढ्यात मोटारीचे दार उघडून दोन नोकरांनी त्या श्रीमंत माणसाचे हात आपल्या खांद्यावर घेऊन त्याला खाली उतरविले. तो पांगळा होता.
वारकऱ्याने विचार केला, पांगळा होऊन आरामात पंढरपूरला जाण्यापेक्षा गरिबीत पायी जाणे बरे. आपल्याजवळ जे नाही ते ज्याच्यापाशी आहे तो सुखी असला पाहिजे हे आपण धरून चालतो, पण तसा तो नसतो. त्याचे दुःख आपल्याला माहीत नसते आणि तो स्वतःला जर सुखी समजत असेल तर तो दारूच्या मदाप्रमाणे मद समजावा. आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मानणे हाच विषयाची पकड ढिली करायचा उपाय आहे. आपली परिस्थिती ही परमात्म्याच्या इच्छेने आली आहे असे आपण म्हणूया. असे जर आपण केले तर दुःखाचा आणि सुखाचा आवेग कमी होईल. ज्याचे समाधान भगवंतावर अवलंबून आहे त्याचे समाधान कोणत्याही परिस्थितीमध्ये टिकेल. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथं खरं समाधान कशामध्ये ते आपल्याला सांगतायत. आपल्याला हा जो मनुष्य जन्म लाभलाय त्यात आपण विषयात अडकतो, गुंततो आणि हा व्यवहार सांभाळताना अनेक वेळा पुन्हा पुन्हा त्याच चुका करत राहतो आणि मग परत येऊन परमेश्वराला म्हणतो की परमेश्वरा आम्हाला माफ कर. पण मला सांगा की परमेश्वर तुम्हाला कसं माफ करेल? कारण तुम्ही समजूनही त्याच त्याच चुका पुन्हा पुन्हा करता आणि अगदी सहजतेने परमेश्वराजवळ माफी मागता आणि वर हा विश्वासही ठेवता की त्याने आपल्याला माफ करावं. पण पुन्हा पुन्हा चुका करून परमेश्वराने आपल्याला माफ का बरं करावं? आपल्याला बुद्धीच्या जोरावर परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते असं वाटत असतं. आपण त्याला अगदी सहजीने फसवू शकतो असं आपल्याला वाटत असतं. पण जिथे माणसांनाही आपण आपल्या बुद्धीच्या जोरावर फसवू नाही शकत, तिथे परमेश्वराला, त्या जगतकर्त्याला आपण कसं काय फसवू शकतो? त्याला फक्त शरण जाऊनच आपण त्याची प्राप्ती करू शकतो. बरं, खरं समाधान हे परिस्थितीवर मुळातच अवलंबून नसतं. कारण परिस्थिती ही कशी असली तरी आपली वृत्ती स्थिर असली पाहिजे आणि ही वृत्ती स्थिर ठेवणं हे केवळ नामाने शक्य होऊ शकतं. आणि म्हणूनच सातत्याने परमेश्वराचं नाम घेऊन आपण त्याचं अनुसंधान टिकवू शकतो आणि आपल्या प्रपंचात येणारे जे विषय आहेत ते विषय त्यांच्यापासून आपण मुक्त होऊ शकतो आणि मगच खऱ्या समाधानाची आपल्याला प्राप्ती होऊ शकते. महाराज म्हणतात की तुम्ही कितीही शास्त्र मुखोद्गत केलीत, ग्रंथ वाचलेत, प्रवचनं ऐकलीत तरीही तुम्हाला खरं समाधान मिळेलच असं नाही. कारण मुळात आपल्या आयुष्यात, आपल्या व्यवहारात आपण ते आचरणात आणणं गरजेचं आहे, तरच खरं सुख आणि समाधान आपल्याला प्राप्त होऊ शकतं. आणि हे केवळ नामाने शक्य आहे, कारण नाम घेतल्यानेच प्रत्येक गोष्टीला एक शाश्वत पूर्तता येऊ शकते. आणि म्हणूनच तुम्ही सातत्याने आणि चिकाटीने हे नामस्मरण करत राहणं अत्यंत आवश्यक आहे.
बरं, आपल्याला काय वाटतं ना की आपल्या आयुष्यात ज्या गोष्टीची कमतरता आहे ती गोष्ट दुसऱ्याकडे असेल तर तो मनुष्य सुखी आहे. पण खरंच तसं असतं का? कारण त्या माणसाच्या आयुष्यात नेमकी काय परिस्थिती आहे हे आपल्याला ठाऊक नसतं. म्हणून आपण अशी कोणतीही तुलना न करता आपल्याला जे लाभलंय ते आपल्या भगवंताच्या कृपेने लाभलंय असं मानून आपण प्रत्येक परिस्थितीत समाधान टिकवणं हे आवश्यक आहे. आणि असं जर झालं तरच आपण आपल्या भगवंताशी जोडले गेलोय असं आपल्याला निश्चितपणे सांगता येईल. आणि त्यासाठी अर्थातच आपल्या गुरुने आपल्याला जो मार्ग सांगितलाय नामस्मरणाचा, तो सातत्याने करणं हेच आवश्यक आहे. असं हे नामस्मरण करत राहणं चिकाटीने, प्रेमाने आणि निष्ठेने आणि आपल्या भगवंताची प्राप्ती करणं आणि खरं समाधान आपल्या आयुष्यात लाभणं हे तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो, हीच त्या ईश्वरचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. आज दहीहंडी गोपालकाला तुम्ही निश्चितपणे आनंदाने साजरा केला असेलच. या दिवसाच्या तुम्हाला आनंदी, मंगलमय आणि गुरुमय शुभेच्छा. तुम्हा आम्हा साऱ्यांचंच जीवन हे असंच छान कृष्णमय हो, हीच पुन्हा पुन्हा त्या ईश्वरचरणी प्रार्थना. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.